पेट्रोल पंप इथे आता.
हे पेट्रोल पंप, आपण इथे यायचं ना हो? बाळा, इथून आहे ना जवळ, इथं इथं राहायचो आपण.
इथंच रस्ता आहे आता.
हा, इथून जाणारा रस्ता आहे ना, इथे आपण राहायचो. बघा ना किती सुधारणा झाली. नाही गेला नाही अजून, हाय.
कोर्ट.
कोर्ट हे. इथे डॅडी यायचे बरं बाळा. आता बघ, आता रस्ता इथं जाणारा. आपण जिथे ज्या घरी राहायचो ना, ते गेला आपला रस्ता. त्या घरी आपण राहायचो, ते लाल कलरची टाकी आहे ना, तिथे राहायचो. हे पोलीस क्वार्टर आहेत ना?
Police quarter.
हे पोलीस क्वार्टर सगळे बाळा. इथे पाथरी, इथे आम्ही राहायचो अगोदर. जुनी आठवण ताजी झाली. बाबू, तू इथंच यायचा बरं लय खेळायला. इथून पण रस्ता होता ना आपल्या घरी जायला? आपण राहायचो तिथं ना, इथून शॉर्टकट नाही.
शॉर्टकट जायचं.
बघा ना, आम्ही फक्त राहायचो तरी पण आम्ही झोपेतून उठून बसलो की चला आपल्यालाच बघायला भेटेल पाथरी.
कशाला जायचं?
आ.
गावाला जायचं.
हो, इथून दूध घ्यायचो आपण. आता भाजीपाला सगळं आहे बघ आता. बघ पाथरी. इथं इकडून जायचं, डॅडीची ब्रँच होती इकडे. इथून पोलीस स्टेशन आहे पाथरीचं आणि इथेच डॅडीची ब्रँच होती बाळा, है ना डॅडी?
हा, आता ती बदलली पण.
आता बदलली, बरोबर. ही इथं होती.
पण आता बदलली म्हणून ते मोरली म्हणून घर बनत बनवलं.
हा, आम्ही या दुकानावर कधीच कपडे नाही घेतले. इकडून एक दुकान होतं, तिथे घ्यायचं आहे ना योगेशला ड्रेस.
Bombay collection.
Bombay collection. आम्ही इकडे येत होतो जास्त.
कॉम्प्लेक्स रोडे फोटोग्राफी.
जुनी आठवण ताजी केली, योगेशला दाखवली. बनानेवाले तेच आहेत, चेंज नाही झाले ते. बाबू, इकडे बघ, इकडे बघ की. इथे बाबू लहानाचा मोठा झाला, दीड का 2 वर्षाचा झाला इथे.
5 वर्षाचा.
आणि बाबूचा बड्डे कुठं झाला ते पण आम्ही दाखवतो.
समोर बाबूचा बड्डे झालेला आहे एका हॉटेलला, ते पण हॉटेल दाखवतो. पाथरीचं बस स्टँड आहे बघा, हे पाथरीचं बस स्टँड आहे. हे भाजी वगैरे सगळे, फळं भाजी वगैरे सगळे इथे भेटतं. आता सध्या नाही, इथे रिक्षा आहे वगैरे, इथून जायचं.
बस स्टँड, नवीन बस स्टँड.
नवीन बस स्टँड व्हायले का? हे बघ, हे बस स्टँड होतं बाळा.
ते आता मारलं मग नवीन
ह्यांच्याकडून आपण भाजी घ्यायचं ना, एकच भाजीवाला होता आमचं.
मामा.
SBI bank इथून बाळा, इथं आता हॉस्पिटल तुला दाखवते हा, रोडवरच आहे त्या हॉस्पिटल दिसलं? तिथं आपण हॉस्पिटल आहे, छोट्या बाळाचं स्पेशल हॉस्पिटल आहे ते. इकडून पण दिसतं तो, ते दिसतं ना ते. हा, तिथे एक तुला घेऊन यायची मी तिथं. सगळी अशी जुनी आठवण आहे.
नाही.
इतक्याला आम्ही चलत यायचो तेव्हा, आता तर थोडंसं पण चला वाटेना झालंय, है ना? पाथरी पहिल्यांदा आपण इकडे राहायला होतो ना हो? इकडे होतो पाठीमागं, बाबू छोटा होता तेव्हा. मला लई लांब पडायचं म्हणून तिकडे गेलो राहायला. आता एक दाखवते बाबूचा बड्डे झालेली, पहिला बड्डे झालेला हॉटेल. तुझा हॅपी बड्डे झालेला दाखवते. आम्ही पाथरीसाठी उठून बसलो माहिती आहे, इथून एक तास लागतो परभणीला, तरी पण आम्ही म्हटलं चला जुन्या आठवणीत थोडंसं रमावं म्हणून. गेलं गेलं, हे बघ, गेलं गेलं. हे या हॉटेलमध्ये तुझा बड्डे केलेला दिसला?
मामा.
हो, ते गेलं ना त्या हॉटेलमध्ये बाबूचा बड्डे केलेला.